जी आर सिटी हायस्कूलमध्ये संतमेळा, जनजाती नायक व स्वातंत्र्यवीर दालनाचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की धुळे एज्युकेशन सोसायटीच्या जी आर सिटी हायस्कूल स्वर्गीय रतिबाई मगनलाल जैन सभामंडपात आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी साडेचार वाजता संतमेळा, जनजाती नायक व स्वातंत्र्यवीर दालनाचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. जी आर सिटी हायस्कूलच्या स्वर्गीय रतिबाई मगनलाल जैन या सभामंडपात आज सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस संस्थेचे अध्यक्ष रवी बेलपाठक, संस्थेचे सचिव संतोष अग्रवाल, डॉक्टर महेश घुगरी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस संत मेळा दालनाचे उद्घाटन परमपूज्य प्रसाद महाराज सखाराम महाराज संस्थान अंमळनेर यांच्या हस्ते करण्यात आले. तर जनजाती नायक दालनाचे उद्घाटन चैत्राम पवार, देवगिरी प्रांत अध्यक्ष, वनवासी कल्याण आश्रम बारीपाडा तालुका साक्री यांच्या हस्ते करण्यात आले. तर विश्वस्त श्री याहा मोगी माता मंदिर ट्रस्ट देवमोगरा सागबारा गुजरात स्वातंत्र्यवीर दालनाचे उद्घाटन अखिल भारतीय धर्मजागरण समन्वयक रिपीट समन्वय प्रमुख शरदराव ढोले यांच्या हस्ते करण्यात आले. तर अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सदर या विविध दालनांचे या ठिकाणी उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. तर यावेळेस मोठ्या संख्येने आर के चितळे माध्यमिक हायस्कूल विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर येत्या काळात विद्यार्थ्यांना या सर्व दालनांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना संतांची माहिती, जनजाती नायक, स्वातंत्र्यवीर अशा सर्वच शूरवीरांची माहिती मिळावी या उदात्त हेतूने सदर या दालनांचं या ठिकाणी उद्घाटन आज करण्यात आले. तर याचा लाभ सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत विद्यार्थी हे घेतील असा विश्वास या ठिकाणी अध्यक्ष रवी बेलपाठक यांनी कार्यक्रमाप्रसंगी आपल्या प्रतिक्रियेतून व्यक्त केला. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष रवी बेलपाठक यांनी केले, तर आभार सचिव संतोष अग्रवाल यांनी मानले.
भूमि पूजने यमतु अवागोड़े बामतु पुंजारियो यमतु आयुष्मो यमतु आजाजे बामतु निंबदियाये चंददियाये यमतु कुंवरजी बा बामतु सोनगोड़ो हाये ओड़ी कुदावी यमतु आयुष्मो यमतु आजाये गौली राजा नंदी गौली बामतु राज्य माये काहिंदियाये आवा गोड़े कोणे नैयो बामतु आयुष्मो यमतु आजाये राजू पंडू मीना देवे बामतु गावा गावे दिवाहिने दिदी वटी हो आजे गामदेवती गाय मान.
बोलो देवमोगरा माता की, यामोगी माता की, पांढरी माता की.
याला
शरदराव सवय नाही.
घ्या सर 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 घ्या. अरे क्या कमाल है. अरे बापरे.
संस्थेचा हा सोनियाचा दिवस आहे, कारण असं की फार थोर विभूतींचे चरण आमच्या या संस्थेत लागलेले आहेत. आपल्या संस्थेत आज प्रथमच सर्वांना सुपरिचित असलेले श्री संत प्रसाद महाराज अमळनेरकर आपल्याला लाभलेले आहेत. माननीय शरदराव ढोले हे स्वतः एक इंजिनियर असून सुद्धा पूर्ण वेळ आणि त्यांनी समर्पित जीवन असं निवडलेलं आहे. इतके वर्ष काम करतात आहे, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहे. माननीय चैत्रामजी पवार तर आपल्या धुळ्याला काय सगळ्या महाराष्ट्राला सुपरिचित आहे. त्यांचं फार मोठं सेवाभावी काम आणि सगळ्या जनजातीमध्ये जे केलेलं काम आहे ते उठून दिसतं. त्या कामाचं उदाहरण भारतभर अनेक ठिकाणी सांगितलं जातं. अनेक लोक त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि बारीपाड्याला येतात. असे समर्पित व्यक्तिमत्व आज आपल्याला लाभलेले आहे. त्यावेळी शिक्षण हा विषय तो होताच होता, त्याबरोबरच मुलांना चांगले संस्कार मिळावे, त्यांच्यात देशप्रेम रुजावं, स्वातंत्र्य मिळवण्याची उर्मी वाढावी अशा हेतूने तयार सुरू केलेली संस्था आहे. आणि अतिशय निर्लस कार्यकर्ते, समर्पित कार्यकर्ते या संस्थेचे सगळे प्रमुख होते आणि तोच क्रम अद्याप इतके वर्ष आपल्या संस्थेने जपला आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातली ही सगळी मंडळी होती, त्यांनी ठरवल्याप्रमाणे आज सुद्धा विविध कलागुणांचा विकास, मुलांच्या आरोग्याच्या दृष्टीने प्रयत्न, सूर्यनमस्कार, विशेषतः खेळात प्रावीण्य हा आपल्या संस्थेचा प्रयत्न असतो.
अकॅडमिक करिअरला वेळ दिलाच पाहिजे, तो देतोही आपण, आणि त्याचबरोबर नॉन अकॅडमिक सुद्धा काम आपण विशेष लक्ष देऊन करतो. मल्लखांब हा आपल्या संस्थेत एक विशेष, ज्याला तुलना नाही, ज्याला आणखी कोणी कॉम्पिटिशन करू शकत नाही असा एक खेळ आहे आणि त्याला अखिल भारतीय सुवर्ण पदक आपल्या संस्थेला कायम मिळत आलेली आहे. असाही आपला एक विशेष कार्यक्रम आहे. मुलांना संस्कार व्हावे म्हणून एन सी सी आणि स्काउट अँड गाईडचे काम फार चांगल्या पद्धतीने तिन्ही शाळातून चालतं. आपल्या शाळेच्या दहा विविध शाखा आहेत, तीन हायस्कूल्स आहेत, दोन प्राथमिक शाळा आहेत, एक ज्युनियर कॉलेज आहे, एक इंग्रजी माध्यमाची शाळा आहे आणि तीन कॉलेजेस आहेत. या सगळ्याच अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चाललेल्या आहेत. असं म्हटलं जातं की मराठी माध्यमात आजकाल मुलांना टाकायची पालकांची इच्छा होत नाही, त्यामुळे अनेक मराठी शाळा बंद पडत चालल्या आहेत. पण आमची संस्था त्याला अपवाद आहे. आमच्या संस्थेतला एकही वर्ग कमी झाला नाही, एकही विद्यार्थी कमी झाला नाही आणि इतके वर्ष सातत्याने चांगल्या पद्धतीने आमच्याकडे मुलं शिक्षण घेतात आहेत. याचाच एक भाग म्हणून आम्ही संस्काराचा काही व्याख्यानमाला आयोजित करतो आणि काही काही उपक्रम सतत चालू असतात. त्यातलाच गीता जयंती हा मला असं वाटतं कदाचित अगदी महाराष्ट्रात मोजक्या शाळा असतील जिथे गीता जयंती साजरी केली जाते. आणि या गीता जयंती आपली या वर्षी जी होती ती सलग अठ्ठ्याण्णव वर्ष होतं, नाईन्टी एट इयर्स. यात अनेक थोर पुरुष येऊन गेलेले आहेत, अनेक मोठे मोठे वक्ते येऊन गेले. मी वेळेच्या अभावी यांची नावं घेत नाही. आता मुलांवरती संस्कार व्हावे, भारतीय संस्कृती समजावी, झालेली थोर माणसं त्यांच्या डोळ्यासमोर यावी. थोडक्यात वाचन तशा अर्थाने कमी झालेलं आहे. पालकांना वेळ कमी असल्यामुळे मुलांवरती संस्कारही थोडे करायला ते कमी पडतात. आणि म्हणून एक कल्पना अशी आली की महाराष्ट्रात अनेक संत झाले, अनेक संत झाले. महाराष्ट्र संतांची खाण आहे, तसं संपूर्ण भारत देशातच संतांची भूमी आहे, पण महाराष्ट्र विशेषतः उठून दिसतो. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायामुळे आणि या सगळ्या संतांमुळे फार मोठं काम आणि समाज चांगल्या स्थितीत राहण्याचा त्या या सगळ्या संतांमुळेच आज आम्ही इथं आमची हिंदू म्हणून ओळख ठेवू शकलो आहे. सगळे संत घेतले, काही संत राहून गेले समजा, तर ते पुन्हा त्यात वाढवत जाऊ, पण त्यासाठी न थांबता जेवढे संत आहेत तेवढे सगळे संत घेतले. आपण सगळेजण ते बघणारच आहोत, त्याचं आता उद्घाटनही होणार आहे. त्यात सगळे वैष्णव संत तर आहेतच, आणि त्या व्यतिरिक्त इतर अन्यान्य पंथ जे आहेत त्यांचेही प्रमुख आपण घेतलेले आहेत. उदाहरणार्थ असा की महानुभाव पंथाचे चक्रधर स्वामी आहेत, संत कबीर आहेत, महात्मा बसवेश्वर आहेत, महर्षी दयानंद सरस्वती आहेत, भगवान महावीर स्वामी आहेत, भगवान गौतम बुद्ध आहे, गुरु नानक देव आहे, भगवान झुलेलाल आहे, भगवान स्वामीनारायण आहे, नवनाथ महाराज आहेत, मुस्लिम वैष्णव संत शेख मोहम्मद महाराज तेही आहेत. अशा पद्धतीने सगळे संत आपण घेतले. त्याची सगळ्यांची थोडक्यात माहिती प्रत्येक संतांच्या पुण्यतिथीला प्रत्येक वर्गात सांगून ती सांगितली जाईल, मुलांमध्ये संस्कार होतील. म्हणजे पाचवीचा मुलगा दहावी वर्ष होईपर्यंत पाच वेळा किमान ते ऐकेल, काहीतरी लक्षात राहील आणि त्याची काहीतरी इच्छा होईल आणि तो त्यातून पुढे आणखी वाचन किंवा त्यातून माहिती घेण्याचा प्रयत्न करेल. या संत दालनाचं उद्घाटन आपल्या खानदेशातले थोर संत परमपूज्य प्रसाद महाराज यांच्या शुभ हस्ते होणार आहे.